आम्हाला चाड आमचे संपत नाही महाराज. कशी जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही. ही म्हण आमच्यासाठी फिट आहे एकदम. का? का आम्हाला जे काही मनाला चाड लागले, आमचे चाड आमचे संपणारे चाड नाहीत महाराज. आहे त्याच्यामध्ये आम्ही समाधान कधीच मानणार नाही महाराज. झोपडीमध्ये राहणारा वाटतं आपलं कुठलं थोडं थोडी चार दोन पैशाचं घर असावं म्हणून घरकुलाची फाईल करते. घरकुलाची फाईल करून इकून तिकून तोडकं मोडकं जसं घर उभं राहिलं गुरुजी, हो, मग त्याला वाटतं आता आपल्या घराला चांगली फरशी असावं, चांगलं स्टाईल असावं, चांगलं एकदम व्यवस्थित, आता व्यवस्थित नीट नेटकं घर आता असा, अशी त्याची इच्छा तयार होते. मग एवढ्यावर ते थांबते का पुढं? नाही. इथं चाड संपलं का त्याचं? नाही. इथं अपेक्षा संपल्या का त्यांच्या? नाही. पुढं काय वाटतंय? आता एखादी टू व्हीलर असा बरे हप्त्यावर घेऊ, फेडता फेडता ओढून नेली तर हरकत नाही, पण घ्यायची नक्कीच. हा, केला हप्ता, आणली गाडी. इतकं झालं, आता गाडी आणि इकून तिकून त्याची गाडी कशी बशी फेटली. मग आता पुन्हा चाड निर्माण झालं, एखादी सेकंड हँड का होईल म्हणजे महाराज, सेकंड हँड का असं, हा फोर व्हीलर, आल्टो फिल्टो नॅनो फिनो कोणती तरी एखादी लागलच. आणि चाड लागलेलं आहे ना ती. ती आणली, उभी केली दारामध्ये. पुन्हा अपेक्षा वाढली आणखी, थोडा भरभराटी लागला ना आता. आता घरकुलाची फाईल करायची गरज नाही, तेच पट्ट्या सरपंचाला सगळ्याचे घरकुल खायला. हा, चाड म्हणजे गुरुजी एका जागेवर थांबते का ते? आता सरपंच झाला ते, गाडी फिडी घेतली, खर्चा पाणी फुल टाईट. इलेक्शन मध्ये सगळे कार्यकर्ते खुश, नळ्या दे, बोकडं दे, खाकडं दे, खेकडे दे, जे लागते ते दिलं त्यानं. सरपंच झाला. आता म्हणलं आता पंचायत समिती लढावं लागेल आपल्याला. पंचायत समितीपर्यंत गेला महाराज. हा, निवडून आलं तर कार्यकर्त्याला पाहायचं कामच नाही, असे भेटतात महाराज, तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ. बस दोन चार फक्त द्या. हा, कोणाला आता कसं आहे महाराज, कोणी खांडूक मागते, कोणी चपटी मागते, कोणी आणखी काही मागते. मागण्या पुरवता पुरवता याचा अर्ध पुरी जाते. पण कसं तरी निवडून आला महाराज, पुन्हा बांडीवर काढून. आता निवडून आलं, सदस्य झालं. आता याच्या मनात पुन्हा आणखी इच्छा जागली. हा हा, पंचायत समितीचा सभापती. हा, पुन्हा पुन्हा गट मेंबराची मीटिंग भरवली, पुन्हा तीच प्रोसिजर, पुन्हा तेच चारण, पुन्हा ती लढा झाला. ऐकून तिकून आता पंचायत समितीचा अध्यक्ष झाला. पण इथं तरी शांत बसायला पाहिजे का? नाहीच म्हणाले तुम्ही, म्हणजे वा रे वा. हो, म्हणजे तुम्ही पण म्हणू नका त्याला शांत बसायला पाहिजे का? नाही. झाला आमदाराची हवा लागली आता त्याला.
आमदारकीला उभा टाकला, पुन्हा आता आमदार झाला, मंत्री झाला, खासदार झाला, पुन्हा मुख्यमंत्री झाला, राष्ट्रपती पदापर्यंत गेला गुरुजी, राष्ट्रपती. हा, राष्ट्रपती झाला आता. आता त्याच्या म्हणण्यावर सगळा देश हालते महाराज, त्याच्या म्हणण्यावर ते बायकोच हालत नाही. आता बायकोच्या इच्छा राहिल्या ना गुरुजी, त्याच्या संपल्या. कसं तरी त्यानं समाधान मानलं. आता राहिल्या बायकोच्या इच्छा. तिच्या सुरू कशापासून होतात आणि कशावरून संपतात आपल्याला माहिती आहे. त्या विषयात जास्त जाता येणार नाही, वेळेची मर्यादा आहे. गुरुजी, गाडी टायमावर स्टेशनला घेऊन जातो. तुम्हाला शाळा आहे सकाळी, मला कल्पना आहे. कसं आहे, हे चाड आहे, हे चाड कुठंच न थांबणार चाड आहे. अरे हे सगळं जातं, घर वैभव संपत्ती सगळं जागेवर आलं, नीट झालं, नेमकं कुठे याला थोडस समाधान झालं गुरुजी. लय नाही बरं, बायकोच्या बी इच्छा त्यानं केल्या पूर्ण, दिलं तिला काय लागते ते दिले, आणखीन कर्ज केलं पण तिला आणून दिलं. पण हे सगळं झालं, आता नेमका कुठंतरी सुखाचा एखादा विसावा घ्यायचा म्हणलं, यमदूत हजर झाले. चला म्हणले गुरुजी, हो. आटपला, आपला बी टाइम संपत आला.
ड्युटी संपली.
हो. आता चला म्हणले, आपला टाइम झाला. ते म्हणले, देवा, आयुष्यभर मी माझ्या जगलोच कुठे म्हणलं, संसाराच्या इच्छा आणि अपेक्षा आणि आकांक्षा, माझे मुलं, माझी आई, माझे वडील, माझे बंधू, माझे भगिनी यांच्या जे काही इच्छा आकांक्षा आणि यांचे स्वप्न पूर्ण करण्यातच मी माझं आयुष्य घालवलं म्हणला. आता कुठं सुखाचा निश्चिंतीनं मला एखादा क्षण घालवायचा म्हणला. तुम्ही हजर झालात म्हणला आता. ते म्हणले, बाबा, वेळेत जर तू सावध झाला असता, ही वेळ आली नसती. वेळेत जर तू हा मार्ग निवडला असता तर एवढी झटाटोप झाला नसता, जीवाचा आकांत करून घेतला नसता, एवढं संपत्ती उभी केली नसती. एवढी संपत्ती उभी केल्याच्या नंतर शेवटी सोबत काय नेणार आहे का हो? काहीच नाही. नेणार काय? फक्त एक मातीचा मडका. रुपया बंद झाला. हो, ते मडकं बी गुरुजी फोडावं लागते, सोबत नाही. मुरमुरे वाटलाच, खोबऱ्याचे कुटके वाटला. तुमच्या सोबत काहीच नेत नाही. जीवनभर तुम्ही जे जे इथं घेता त्यातली एकही वस्तू तुम्ही सोबत घेऊन जाता का? नाही. मग भगवंतासमोर तुमचं काय चालतं? फक्त कर्म चालत असतं. तुम्ही केलेलं कर्म हेच भगवंतासमोर मांडतं. आम्ही आरोपी आहे, भगवंत न्यायाधीश आहे. आणि या दोन्हीच्या मधातला वकील कोण आहे? संत आहे.
आम्हाला आमचा खटला या कोर्टामध्ये चालवायचा, योग्य वकील शोधावा लागेल. आणि योग्य वकील योग्य संत आहेत, योग्य संतांचं मार्गदर्शन. आणि आम्हाला आज आपल्या राष्ट्रसंत गुरुवर्य शिवलिंग शिवाचार्य महाराजांसारखे थोर संत यांचं मार्गदर्शन मिळालेले. प्रत्येकाला या ठिकाणी बसलेल्या मला तरी वाटते मिळालेले. एवढे महान संतांना आपला मार्ग दिलेला आहे महाराज. त्या मार्गावर आम्हाला जायचंय, त्या मार्गाचं पालन आम्हाला करायचंय. आणि त्या मार्ग असा आहे महाराज, संतांचा मार्ग कोणता आहे? भगवंताच्या नामचिंतनाचा, नाम संकीर्तनाचा आणि नामाचा मार्ग आम्हाला दिलेला आहे. म्हणून सर्वांनी एकदा हाता असतील तर हातावरी करा आणि दोन्ही हातांना आपले टाळे वाजवायचं आणि एकदा भगवंताचं भजन करायचं.
शंकर उमा,
शंकर उमा,
जय जय शंकर उमा,
जय शंकर उमा,
जय जय शंकर उमा,
जय शंकर उमा, जय शंकर उमा,
जय जय शंकर उमा,
जय शंकर उमा, जय शंकर उमा, जय शंकर उमा,
जय शंकर उमा,
जय शंकर उमा,
जय जय शंकर उमा,
जय शंकर उमा,
जय जय शंकर उमा,
जय शंकर उमा, जय शंकर उमा,
शंकर उमा,
जय शंकर उमा, जय शंकर उमा.